नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक चाळीस, भिल्ल अर्जुन संवाद. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर सनत कुमारांना म्हणाला, मुनिवर्य, डुकराच्या रूपातील मूक दैत्य ठार झाला तेव्हा शिवाजींनी आपल्या सेवकाला बाण आणण्यासाठी पाठवले. त्यावेळी अर्जुनही बाण नेण्यासाठी तेथे आला. त्याने आपला बाण उचलला तेव्हा शिवगणाने त्याला अडवले. तो म्हणाला, हा बाण तू का उचललास? हे दोन्ही बाण आमचे आहेत. अर्जुन म्हणाला, मूर्खा, हे तू काय बोलतो आहेस? हा बाण माझा आहे, त्याच्यावर माझे नावही कोरलेले आहे. मग हा तुझा कसा होऊ शकेल? दुसऱ्याच्या वस्तूवर हक्क सांगणारा तू कोणीतरी लुटारूच आहेस असे मला वाटते. तेव्हा भिल्ल रूपातील गण हसून म्हणाला, तपस्व्या, तू माझ्यावर भलता आरोप करू नकोस. तू मुनी आहेस ना, मग तुला बाण कशाला हवा? तू मला छद्मवेशधारीच वाटतो आहेस आणि एकटा समजून मला दटावतो आहेस. पण मी एकटा नाही, माझे स्वामी अनेक भिल्लांबरोबर तिकडे उभे आहेत. हा बाण त्यांचाच आहे आणि हा तू मला द्यायचा आहेस. चोरी कप करणे, कपटाने वागणे, दुसऱ्याला त्रास देणे आणि असत्याचा आश्रय घेणे यामुळे तपश्चर्येचे पुण्य नष्ट होते हे तुला माहीत नाही काय? तू खोटे बोललास तर तुला तपश्चर्येचे काय फळ मिळणार? माझ्या स्वामींनी तुला वाचवण्यासाठीच हा बाण मारला, तुझ्या शत्रूचा वध केला, त्याबद्दल त्यांचे उपकार मानायचे सोडून तू हा बाण घेतलास, हा कृतज्ञपणाच आहे. तुला हा बाण हवा असेल तर माझ्या स्वामींकडे माग, ते तुला आनंदाने बाण देतील. त्याचे बोलणे ऐकून अर्जुनाला राग आला. तो म्हणाला, भिल्ला, मी स्वतः राजा आहे. लोक आम्हाला दाता म्हणतात. जो बाण माझा आहे तो मी माझा आहे म्हणूनच सांगणार. त्यासाठी मला खोटे बोलण्याची काहीच आवश्यकता नाही. माझ्याकडे असे अनेक बाण आहेत, ते मी तुलाच काय तुझ्या राजालाही देऊ शकतो. बाणांसाठी याचना करणाऱ्यातला मी नाही. ते काम तुझ्या राजाने करावे. त्याने माझ्याकडे येऊन बाण मागावेत आणि बाण मागण्याची लाज वाटत असेल तर युद्धात मला पराभूत करून हवे तेवढे बाण घेऊन जावेत. अर्जुनाचे बोलणे ऐकून भिल्ल चवताळला. तो म्हणाला, तू ऋषी नसून महामूर्ख आहेस हे माझ्या लक्षात आले आहे. तू मला बाण दे आणि सुखाने राहा. इरेला पडून स्वतःचा जीव कशाला घालवतोस? त्यावर अर्जुन म्हणाला, भिल्ला, आता मी काय म्हणतो ते लक्षपूर्वक ऐक. हा बाण माझा आहे आणि हा मी तुला देणार नाही. याविषयी तुझ्याशी वाद घालण्यात मला जराही रस नाही. तुला जे काही सांगायचे आहे ते तुझ्या राजाला सांग. मग त्याला जे करायचे असेल ते करू देत. सिंहाने गाढवाबरोबर युद्ध केले तर त्याचे हसे होते हे सर्वांना माहीत आहे. म्हणून मी तुझ्याबरोबर युद्ध करणे योग्य नाही. ते मी तुझ्या स्वामींशीच करीन.
ते ऐकून संतापलेला भिल्ल आपल्या स्वामीकडे गेला. त्याला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा भिल्ल राजाला राग आला. तो अर्जुनाचा समाचार घेण्यास निघाला. बरोबर त्याचे सैनिकही होते. त्याला युद्धाच्या आवेशाने येताना पाहून पार्थही धनुष्यबाण सरसावून उभा ठाकला. तेव्हा राजाच्या आदेशाने एक दूत त्याच्यापाशी आला व म्हणाला, तपस्व्या, आमच्या स्वामींची सेना पाहिलीस? मी तुझा प्राण घेण्यास उत्सुक आहे, म्हणून म्हणतो अजूनही वेळ गेलेली नाही. बाण देऊन टाक आणि मोकळा हो. क्षुल्लक गोष्टींसाठी मरण पत्करू नकोस. सध्या तुझी पत्नी व भाऊ दुःखात आहेत, त्यांना अधिक दुःखात लोटू नकोस. स्वतःच्या हिताचा विचार कर. अर्जुन म्हणाला, दूता, तू मला सर्व उलटे सांगतो आहेस. हा बाण तुझ्या राजाला देऊन मी माझ्या कुळाला बट्टा लावू इच्छित नाही. माझ्याकडून असे काही घडले तर माझ्या भावांना फार दुःख होईल. माझी विद्याही निष्फल होईल. मी क्षत्रिय आहे, युद्धाला अजिबात घाबरत नाही. तू तुझ्या राजाला येथे घेऊन ये. त्याप्रमाणे दूताने आपल्या राजापाशी जाऊन सर्व वृत्तांत सांगितला. अध्याय चाळीसावा समाप्त.